ही आहे कुरुळ्याची पालेभाजी. पहिल्यांदा कुरुळ्याची भाजी बारीक चिरून घेतली आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ घालून ती शिजवून घेतलेली आहे. ह्याच कढईत शिजवून घेतलेली आहे. नंतर त्यातलं पाणी, गरम पाणी काढून टाकलं वरचं वरचं आणि त्याच्यामध्ये गार पाणी घालून ती घट्ट अशी पिळून घेते मी. आता पूर्ण घट्ट पिळून घ्यायची. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. कढई तापत ठेवलं, त्याच कढईमध्ये मी टाकते भाजी फोडणीला. भांडी घासायचा ताप वाचवायचा, होय की नाही? आता पालेभाजीला तेल जास्त लागतं म्हणून मी तेल थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं आहे, 2 टेबलस्पून आणि थोडंसं अगदी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ते तेल चांगलं तापून द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला. मग कांदा जरा भरपूर घालायचा या भाजीला. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. मस्त ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. आता इकडे आपण घट्ट चिरून घेतलेली भाजी आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. नंतर आपला घाटी मसाला म्हणजेच लाल तिखट घरी केलेलं ते टाकूयात आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्ही तेलात टाकलं तरी चालेल, पण हे असं पण केलं तरी चालेल. मस्तपैकी ते सगळं एकजीव करून घेऊया त्याच्यामध्ये मीठ आणि तिखट. कांदा ब्राऊन होत आलेला आहे थोडा थोडासा. चांगला झालेला आहे कांदा परतून. आता आता त्याच्यामध्ये आपण भाजी टाकूयात ती घट्ट पिळलेली आणि तिखट मीठ मिक्स केलेली आणि व्यवस्थित परतून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवूयात. जास्त काय शिजवूनच घेतलेलं आहे त्याच्यामुळे जास्त वेळ नाही झाकण ठेवायचं. झालं, मी झाकण काढलेलं आहे पण 2 ते 3 मिनिटानंतर आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते 3 चमचे टाकलेलं आहे आणि व्यवस्थित ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. आता मंद आचेवरती अशीच भाजी ठेवूयात थोडा वेळ, म्हणजे त्यातलं पाणी वगैरे असेल तर ते पूर्ण निघून जाईल. थोडीशी अशीच मंद आचेवर ठेवलेली आहे. झाली थोड्या वेळानं मग त्याच्यातलं पूर्ण सुकली भाजी की बंद करायचा गॅस. बघा किती सुंदर झालेलं आहे. कुरुळीची भाजी बोलतात याला. कशी वाटली तुम्हाला रेसिपी बघा ना. फक्त तिखट मीठ तेल झालं रेसिपी तयार. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम. अशा गावठी भाज्या तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून प्लीज जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.